पावसाचा आता दुसरा टप्पा चालू होत आहे. तर सहा, सात, आठ तारखेला महाराष्ट्रात जो पाऊस होणार आहे, म्हणजे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भात काही ठिकाणी, ठीक आहे, सहा, सात, आठ, परंतु यातला पूर्व विदर्भ जो आहे, पूर्व विदर्भात आपल्याला सतत पाऊस सहा तारखेच्या पुढे थोड्याफार प्रमाणात पाहायला मिळणार आहे. जसं की गोंदिया, गडचिरोली, भंडाराचा पश पूर्व भाग, त्यानंतर चंद्रपूरचा पूर्व भाग, या भागात थोड्याफार प्रमाणात आपल्याला पाऊस आता सतत सहा तारखेच्या पुढे पाहायला मिळेल. परंतु आता बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचत असेल की अकरा तारखेपासून जबरदस्त महाराष्ट्रात पाऊस सुरू होणार आहे, तशी परिस्थिती निर्माण होतही आहे. परंतु जो चौदा, पंधरा, सोळाला महाराष्ट्रात पाऊस होणार आहे तो निर्णायक राहील. विशेषतः तो जो पाऊस होणार आहे हा कुठे, तर तो पाऊस विदर्भातून सुरुवात होणार आहे. उत्तर विदर्भ जास्त, उत्तर महाराष्ट्रासुद्धा तो पाऊस जास्त राहणार आहे आणि विदर्भात विशेषतः त्या पावसाचं केंद्र म्हणजे विदर्भात तो पाऊस जास्त होणार आहे. तर त्या पावसाच्या भरो भरवशावर आपल्या पेरण्या आता पुढे होणार आहे. ठीक आहे. ह्या वर्षी दरवर्षी आपण धूळ पेरणीबद्दलही चर्चा करत असतो, पण यावर्षी धूळ पेरणी करू नये असं बऱ्याचशा प्रमाणात मला वाटते. कारण की हा जो आता सध्याच्या परिस्थितीत जो पुढे पाऊस सुरू होणार आहे याच्यात त्याच्या पुढची परिस्थिती काय आणि सातत्य काय, कारण आपण जो चौदा, पंधरा, सोळाचा जो हवामान अंदाज सध्याच्या परिस्थितीत सांगत आहोत की जबरदस्त पाऊस विदर्भापासून तो सुरू होणार आहे चौदा, पंधरा, सोळा, तर आजची फक्त दोन तारीख आहे, दोन जून दोन हजार पंचवीस. तर त्याच्यामुळे ह्या हवामाना ह्या पावसाच्या अंदाजात बदलसुद्धा होऊ शकतात. ठीक आहे, पेरणी वाया जाऊ नये हा फक्त एक उद्देश आहे त्याच्यामुळे. आणि हे वर्ष धूळ पेरणीचं नाही आहे, कारण आपण जवळपास मागच्या वर्षी काही भागात धूळ पेरणीच्या तारखा दिल्या होत्या, त्याच्या मागच्या वर्षी बऱ्याचशा भागात धूळ पेरणीच्या तारखा दिल्या होत्या, पण ह्या वर्षी आपण धूळ पेरणीच्या तारखा देणे टाळणार आहोत, कारण पेरणी वाया जाऊ शकते, कारण जर का पुढे पावसात खंड उद्भवला तर. तर त्याच्यामुळे आता सहा तारखेपासून महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडेल. विदर्भातसुद्धा तो पाऊस थोड्याफार प्रमाणात आहे, फार जास्त नाही. ठीक आहे, उत्तर महाराष्ट्रात तो पाऊस थोडा जास्त राहील, पश्चिम महाराष्ट्रात काही भागात तो पाऊस थोडासा जास्त पडू शकतो, पण काही भागात, ठीक आहे. आणि पूर्व विदर्भात आता पावसाला सुरुवात होणार आहे सहा तारखेपासून. तर तिथे पाऊस कसा होतो त्यानंतरच पेरणीचे निर्णय प्रत्येक शेतकऱ्यांनी घेतले पाहिजे. दुबार पेरणीची वेळ आपल्यावर आली नाही पाहिजे. मी बरेच विदर्भातले शेतकरी मला भेटून गेले, तर मी दोन तारखेला सांगितलं होतं हवामान अंदाज देतो म्हणून एक प्राथमिक व्हिडिओ दिला, परंतु याच्यानंतर पुढील डिस्कशन जे आहे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अजून दोन दिवसानं करू, तेव्हा आणखीनच ह्या बाबी क्लिअर होणार की चौदा, पंधरा, सोळा तारखेला कुठे किती पाऊस कसा येणार आहे. त्याच्या भरोशावर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ज्यांच्याकडे पाण्याची सोय नाही असे शेतकरीसुद्धा त्या भरवशावर निर्णय घेऊ शकतात, परंतु तो पिक्चर अजूनपर्यंत आपल्याला क्लिअर नाही. ठीक आहे, कारण त्यात बदल होऊ शकतात. धन्यवाद.